नमस्कार मित्रांनो, देशी गाई सांभाळताना एक अ, मोठी समस्या असते, ते म्हणजे गायींचा माज ओळखणं. म्हणजे गायींमध्ये मुका माज असतो किंवा कुठल्याही प्रकारचे सिमटम्स दिसत नाहीत. जर तुमच्याकडे बुल नसेल तर अशा गायींना गाभण करणं म्हणजे ए आय वापरून आणि नंतर त्यांचं कंटिन्युअस सर्कल मेंटेन करणं हा एक मोठा चॅलेंज आहे. त्याच्यासाठी आमच्याकडे एक जबरदस्त सोल्युशन आजपासून आम्ही इम्प्लिमेंट करतो आहे. त्या सोल्युशनचं नाव आहे आयुष्यमान काऊफिट. आता, अ, आमच्या गायींच्या गळ्यामध्ये आता आम्ही एक अ, इथे डिव्हाइस लावतोय, लावलेलं आहे. तर हे इकडे बघा, हे हे डिव्हाइस गायला गाईला मॉनिटर करतं कंटिन्युअस आणि अ, तिचे हालचाल मंदावली म्हणजे कायम उभं राहायला लागली किंवा अ, तिचा रवंथ कमी झाला किंवा असं काही झालं की हे डिव्हाइस आपल्याला अलर्ट मार टा- ते टाकतं की गाईची तब्येत बरोबर नाही आहे किंवा अ, ती मा माझावर आहे किंवा अशा अशा प्रकार बऱ्याच प्रकारचे अलर्ट आपल्याला यातून मिळतात. तर अ, आयुष्यमानची टीम आमच्याकडे आलेली आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया हे कसं काम करतं आणि अ, कशा प्रकारे अ, फायदा हो- ह्याचा होतो. नमस्कार.
नमस्कार.
अ, हे डिव्हाइस तुम्ही आता आमच्याकडे इन्स्टॉल केलं आहेत, तर बेसिकली हे प्रत्येक गाईच्या गळ्यात घालायला लागतं आणि अ, साधारण वजन काय असतं याचं?
येस येस. एक किलोपर्यंत.
एक किलोपर्यंत. आणि अ, ह्या डिव्हाइस नंतर आपल्याला काय काय फायदा होतो?
या डिव्हाइसमध्ये आपल्याला अ, माजाचे अलर्ट येतो मोबाईलवरती.
हं? हं.
माज आल्यानंतर कोणत्या टायमिंगला त्याला अ, गाय भरवली पाहिजे या गोष्टी समजतात. आणि हेल्थ इश्यू काय झालेला असेल म्हणजे अ, आपल्याकडे काय होतं की गाई हेल्थ म्हणजे हेल्थ इश्यू झाल्यानंतर लास्ट स्टेजला गेल्यानंतर आपल्याला समजतं की गाई हेल्थ इश्यू झालेला आहे.
हो हो.
तर आपल्याला पहिल्यांदाच सुरुवातीलाच गाईने रवंथ कमी केला, गाईने खाणं कमी केलं तर आपल्याला अगोदरच अलर्ट येऊन जातो की गाईची हेल्थची ल सिमटम्स दिसत आहेत, तर गाईचा हेल्थ इश्यू होत आहे, तर आपण चेक करा त्याला.
ओके, म्हणजे तसे आपल्याला गाय आजारी पडली की तीन चार हजार रुपये सहज खर्च होतो, तर त्याच्याऐवजी आपल्याला हे आधी अलर्ट मिळाल्यामुळे मुळे हा अ, खर्च आपल्याला वाचू शकतो.
हां. हां, खूप म्हणजे मेडिसिनवर होणारा जास्त खर्च, औषधांवर होणारा जास्त खर्च हा अगोदरच आपण पेन किलर या टाईपमध्ये देऊन तो खर्च आपण कमी करू शकतो.
नक्कीच. अ, हा गायींचं ट्रायल किट मी घेतलेलं आहे आणि यांचं मिनिमम ऑर्डर दहाची असते. बेसिकली चार पाच हजार रुपये प्रत्येक गाईवर आजारपणात खर्च होण्यापेक्षा आम्ही विचार केला की जर अशा प्रकारचा अलर्ट आम्हाला मिळायला लागला तर आमचा हर्ड मेंटेन करणं फार सोपं होईल. तर अ, ह्याची ऑर्डरिंग प्रोसेस कशी असते, इन्स्टॉलेशन काय कसं असतं वगैरे सगळं जाणून घेऊया परत त्यांच्या टीमकडून. परचेसबद्दल परचेसबद्दल आणि इतर गोष्टी पूर्ण माहिती द्या मला.
अ, नक्कीच सर. नमस्कार, माझं नाव महेश जोशी, मी आयुष्यमान कॉफिटमध्ये ला रिप्रेझेंट करतो. सो हे जे डिव्हाइस आहे तुम्ही पाहिलात हेल्थ मॉनिटरिंगचं, ह्याच्यासाठी अ, हे मेड इन इंडिया आहे, कम्प्लिटली पुणे बेस्ड कंपनी आहे आपली आणि अ, कुठल्याही ब्रीडवरती चालतं, म्हणजे इंडिजिनियस ब्रीडवरती, एच एफ क्रॉस ब्रीडवरती, सगळ्यावरती. आत्ता तुम्ही बघू शकता आपण हे साहिवालवरती लावलेलं आहे इथं.
आणि आपली अ, आपले जे डिव्हाइस आहेत ते इव्हन बफेलोवरती, मशीनवरती पण चालतात.
हं.
त्याचे चांगले सर्टिफिकेट्स वगैरे पण आहेत मोठमोठ्या इन्स्टिट्यूटचे. खरेदीच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर आम्हाला ऑनलाईन तुम्ही संपर्क करू शकता. आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल किंवा तुमच्या इथं फार्मवरती येऊन व्हिजिट करेल. त्यानंतर अ, जी प्रोसेस असेल तुम्हाला सांगण्यात येईल. अ, त्याच्यानंतर इन्स्टॉलेशनसाठी जसा आमची टीम येते, ती इन्स्टॉल करून देते, सोबत तुम्हाला ॲप्लिकेशनचे ट्रेनिंग पण देते आणि अशा पद्धतीने तुम्ही आयुष्मानशी जोडले जाऊ शकता.
ओके. आणि अजून नोटेबल असे मोठे कुठले गोठे आहेत का ज्यांनी हे तुमचं इन्स्टॉल केलं आहे?
आ, नक्कीच. तर आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये एक बघायला गेलं तर कात्रज डेअरीसोबत, गोविंद डेअरीसोबत काम केले आम्ही. अ, चितळेसोबत काम करतोय. चितळेंच्या स्वतःच्या फार्मवरती त्यांच्या आहेत आमचे पाचशे डिव्हाइस इन्स्टॉल. सोबत अमूल डेअरीमध्ये आमचे अ, पाच हजाराची ऑर्डर आहे, तिथे आम्ही एक्झिक्यूट करतोय गुजरातला. बनास डेअरीसोबत आम्ही काम करतोय. एन डी आर I कर्नालसोबत आम्ही काम करतोय. सो असे मोठे मोठे भरपूर इन्स्टिट्यूट आहेत. बायफ जी आहे संस्था, ती आम्ही ते- त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय.
याचा ॲक्युरेसी रेट किती आहे म्हणजे साधारण?
ॲक्युरसी याची आम्ही सब अक्रॉस जेवढ्या पण मी तुम्हाला ब्रीड सांगितल्या किंवा कॅटल सांगितलं, त्याच्यावरती नाईन्टी प्लस ॲक्युरसी आहे आणि त्याचे सर्टिफिकेट पण आहेत. ह्या सगळ्या मी ज्यांची नावं घेतली आता, त्यांच्या त्या इन्स्टिट्यूटने आम्हाला ॲक्युरसी त्यांची इथं टेस्ट केलेली आहे, त्याचे सर्टिफिकेट्स पण आहेत जे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
हं. धन्यवाद.
धन्यवाद.